नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची आणि कार्यकर्त्याची निवडणूक ज्या ठरतात त्या स्थानिक लेवललाच ठरतात आणि याच स्थानिक ग्रामीण भागातील निवडणुका अतिशय प्रतिष्ठेच्या होऊन जातात. यातच कार्यकर्त्यांचा मान सन्मान आणि आपला कार्यकर्ता टिकावा यासाठी वरचे नेते या निवडणुकीमध्ये लक्ष देऊन असतात. कोणाला उमेदवारी द्यायची, कुठे काय करायचं, सर्व फिल्डिंग लावूनसुद्धा या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळच्या नेत्याच्या मंत्र्याचा पॅनलचा मात्र फार धुवा उडवलेला आहे. नक्की बातमी कोणती जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भाजपमध्ये प्रवेश केलेले नेते शरद पवार यांच्या काँग्रेसमधून, राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि बाहेर पडताच विजयाची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. ते म्हणजेच अतिशय जवळचे नेते एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याचा पॅनलचा ताकद लावूनही धुवा उडवलेला आहे. ते मंत्री म्हणजेच जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या समर्थकांनी विरोधात पॅनल उभा केला होता आणि समोर होते राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले पाटणकर. सत्यजित सिंह पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नेते सुजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या दिवशी बुद्रुक सोसायटीच्या निवडणुकीत पावणादेवी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या सर्वच उमेदवारांनी जबरदस्त यश मिळवलेलं आहे. तर मंत्री शंभूराज देसाई यांचे जवळचे समर्थक यांचा पॅनलमध्ये खातेही न उघडता पराभव झालेला आहे. सोसायटीच्या सर्वसाधारण गटातून विश्वजित पाटणकर, अशोकराव पाटील, भगवान पाटील, मोहन बोंद्रे, प्रकाश यादव, जालिंदर सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, सूर्यवंशी वसंत हे विजयी झालेले आहेत. आणि महिला गटावर राखीतून जयश्री थोरात, विमल सूर्यवंशी, अनुसूचित जाती जमातीतून अनेक उमेदवार या ठिकाणी निवडणूक जिंकलेले आहेत. मात्र विषय असा आहे की या ठिकाणी मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी संपूर्ण ताकद लावली. मात्र या ठिकाणी या सोसायटीच्या पॅनलमध्ये मतदाराने त्यांना खातेही न उघडता यावं इतका दारुण पराभव झालेला आहे. त्यामुळे सध्या सातारा जिल्ह्यामध्ये एकच चर्चेचा विषय ठरलेला आहे. शंभूराज देसाई यांच्या पॅनलचा हा पराभव त्यांच्या जिवारी लागलेला आहे. कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची असलेली निवडणूक आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना हा झालेला पराभव येणाऱ्या अजून पराभवाची नांदी आहे का असं आपल्याला दिसून येते. काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.